सुप्रियाताई सुळे इथे उपस्थित झाल्या. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण शरद पवार साहेब आगे बढ़ो, शरद पवार साहेब आगे बढ़ो, आदरणीय सुप्रियाताई आगे बढ़ो, आदरणीय सुप्रियाताई आगे बढ़ो, संदीप नाईक साहेब आगे बढ़ो.
अरे तुतारी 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 वाले
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. भिवंडी लोकसभा मतदार मुंबई उत्तर करूया. देश के नेता कैसे हो, संदीप नाईक साहेब आगे बढ़ो. एक दिवस नाईक साहेबांना द्यायचा आहे आणि अठराशे पंचवीस दिवस संदीप नाईक साहेब आपल्याला देतील.
पाहिला तुमचा आज तर अ, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती होता. काय काय?
मी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलते, कारण मला आणि देवेंद्रजींकडून माझ्या फार अपेक्षा होत्या. जरी विरोधी पक्षातले असले, तुम्ही बघा मी गडकरी साहेबांबद्दल मन मोकळेपणे बोलले, कारण का अच्छे को अच्छा कहना चाहिए. आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये आप एकामेकावर आम्ही टीकाही करतो, पण चांगलंही बोललं पाहिजे. मी कधी असं म्हणत नाही सत्तर साल में कुछ नहीं हुआ, दस साल में कुछ, असं नसतं हो. प्रत्येक सरकार काहीतरी चांगलं करतच असतं. पण माझ्या स्वतःच्या देवेंद्रजींकडून प्रचंड अपेक्षा होत्या. एक युवा नेता होता, ठीक आहे, आमचे विरोधक असले म्हणून काय झालं, पण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसात दानवेंनी जशी, म्हणजे मला हे बोलणंही अ- अयोग्य, जी कृती केली ती अस्वस्थ करणारी होती. धनंजय महाडिक ज्या पद्धतीने महिलांना धमकी देत होते, माझी अपेक्षा होती गृहमंत्री म्हणून त्यांनी काहीतरी बोलावं महिला सुरक्षिततेबद्दल. आज नाशिकला आमच्या एका कॅन्डिडेटच्या आईवर आणि भावावर हल्ला झाला. मी तिथे एस पी ऑफिसला जाऊन आले नाशिकला. ह्या सगळ्या गोष्टी सुसंस्कृत महाराष्ट्रात नव्हत्या हो कधी. राजकारण व्हायचं, दिलदारपणे आम्ही एकामेकांवर टीका करायचो, पण असं गलिच्छ राजकारण कधी झालं नाही आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का महाराष्ट्राच्या संस्कृतीला जे आज सत्तेमधले लोक वागतायत हे शोभणारं नाही. आघाडीचा परफॉर्मन्स या राज्यात उत्तम असेल. मी त्यांच्यासारखी भाषणं नाही करत, अबकी बार चारसो पार वगैरे असं आम्ही नाही करत. आणि मला वाटतं एका सशक्त लोकशाहीमध्ये महाराष्ट्राची मायबाप जनता ही निर्णय घेते आणि ती फार हुशार आहे, अतिशय संवेदनशील आहे. जे महाराष्ट्रासाठी योग्य असेल ते महाविकास आघाडी जे परिवर्तन करायची भाषा करते, ही भाषा ही महाराष्ट्राच्या सन्माना आणि स्वाभिमानासाठी आहे.
काही तुमच्या पक्षाचा मुख्यमंत्री होऊ शकतो का?
आता महाराष्ट्राची लोक ठरवणार ना, आपण थोडी ठरवणार.
Thank you ताई.
भविष्यामध्ये जबाबदारी देणार आहे.
अर्थातच
भविष्य मंत्रिपदाचा वेध तुम्ही संकेत देताय?
शक्यता नाकारता येत नाही. अर्थातच आमचे पक्षाचे महाराष्ट्राचे नेते जर असं काही बोलले असतील तर त्याच्यात तथ्यच असेल आणि त्यातून ते जयंत पाटील आहेत, त्याच्यामुळे ते जे बोलतात तेव्हा विचार करूनच बोलतात, ते विचार करूनच बोलतात.
ते बोलले महाराष्ट्रामध्ये संदीप नाईकांना आता Thank you.
आमदारांची एक ऑडिओ क्लिप देखील व्हायरल केली जात आहे, त्याबाबत कसं पाहता आपण विद्यमान आमदार?
मला खूप अस्वस्थ करणार होत. मी माझ्या भाषणात तिथे बोलले, त्याचं कारण असं त्यांच्यावर मीही अनेक वर्ष काम केलंय. त्या माझ्या आईला चांगलं ओळखतात, माझ्या आत्या एन डी पाटलांच्या मिसेस माई आत्या, त्यांचे आणि त्यांचे तर फार कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळे अस्वस्थ करणारे, कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी काही कुणावर टीका करत म्हणून बोलत नाहीये, पण एका लोकप्रतिनिधी असेल किंवा तुम्ही आता मीडियामधले किती लोक आयकॉन्स होतात ना, आपण त्यांना रोज टीव्हीवर बघतो तेव्हा आपल्याला वाटतं अरे हा तर आपल्या ओळखीचा आहे, आपण त्याला आयुष्यात कधीच भेटलेलं नसतो. पण असा तो माणूस, एक नातं होतं त्याच्याशी टीव्हीवर बघून बघून. <coughs> तर लोक लोकप्रतिनिधी असेल, मीडियामधले लोक असेल, यांच्याकडे प्रेमाने बघत असतात. आणि जर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनीच अशी भाषा जर वापरायला लागले आणि त्यातून आम्ही महिला होतो, एक महिला असणाऱ्या महिला असणं आमच्यावर झालेले संस्कार, म्हणून मी भाषणातही म्हणले की मी नुसतं प्रभू श्रीराम कधी म्हणत नाही. आणि हे मला माझ्या आईनी आणि त्यानंतर सुषमा स्वराजांनी शिकवले. त्यांच्या प्रत्येक भाषणात त्या मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणायच्या आणि ती मर्यादा पुरुषांनीही पाळली पाहिजे, पण आम्ही महिलांनी एक संस्काराचा भाग येतो, त्याच्यात काही कमी वीक स्ट्रॉंग नाही, पण आम्हाला आमच्या संस्कारांचा सार्थ अभिमान आहे. आणि त्या संस्कारामध्ये महिलांकडून किंवा कुठल्या पुरुषांकडूनही अशी रफ भाषा आणि ती पण कार्यकर्त्यांवर, ही वारंवार भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यान पदाधिकाऱ्यांवर दिसते. हे अस्वस्थ करणारे, कारण का ओरिजिनल बीजेपी फार चांगला पक्ष होता. मी स्वतः त्यांच्याबरोबर जरी विरोधात ते होते, फार जवळून त्या नेत्यांना पाहिले. ओरिजिनल बीजेपी हा चांगला पक्ष होता. हे टू पॉईंट ओचा हा प्रॉब्लेम आहे. आधी असे कधी बघितलंय का तुम्ही? जेव्हा अटलजी होते, सुषमाजी होत्या, आट-, आमचे अरुण जेटली साहेब होते, ते असे नव्हते अहो. ते अशी भाषा अशी कृती कधी म्हणजे ध्यानी मनीच नाही. त्यांची भाषणं आम्ही कौतुकाने ऐकायचो, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधी असला तरी काय झालं, त्याच्या भाषण ऐकून आपल्यालाही काहीतरी शिकायला मिळतं. आम्ही शिकलो त्याच्यातून. पण ज्या पद्धतीने आज हे भारतीय जनता पक्ष टू पॉईंट ओ, मी नेहमी भारतीय जनता पक्षावर टीका करत नाही, टू पॉईंट ओ वर करते, कारण का हे सगळं जे राजकारण जे गढूळ केलेलं आहे हे पूर्णपणे अदृश्य शक्तीचा पाप आहे.